अनेक मालिका, नाटकं आणि सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत अभिनेता संकर्षण कऱ्हाडेने प्रेक्षकांचं मन जिंकले. सोशल मीडियावर सुद्धा संकर्षण खूप ॲक्टिव्ह असतो. तो त्याच्या मुलांसोबतचेही अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करतो. नुकताच त्याने सोशल मीडियावर त्याच्या दोन्ही मुलांबरोबरचा खेळतानाचा फोटो शेअर केलाय. मात्र या पोस्टला संकर्षणने दिलेल्या कॅप्शननेच साऱ्यांचं लक्ष वेधलंय. दौऱ्यावर असलो की मला माझ्या बाळांची फार फार आठवण येते. सकाळ झाली आणि भोवताली ते नसले की बाबाला बोर होतं. आयुष्यातलं खरं खरं प्रेम हेच, असं कॅप्शन त्याने या पोस्टला दिले. संकर्षणची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.